नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलवर आपले परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण PikVima संदर्भात थोडक्यात महत्त्वाची अपडेट घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आपल्या Sarva yojana यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व नोटिफिकेशन पोहोचत राहतील आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये विविध नैसर्गिक संकटांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शासनाने एकूण तीन हजार सातशे वीस कोटींच्या विमा भरपाईला मंजुरी दिली असून त्यापैकी तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी नऊ मेपर्यंत तीन हजार एक एकशे सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांना खात्यात जमा झाले. आणखी तीन हजार सात कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहेत, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये राज्याने विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. शेतकऱ्यांना सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर करण्याचे काम सुरू आहे. तर राज्य सरकारने आपल्या हिस्साचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई जमा केली जात आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई राज्याने आपला दुसरा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. या चारही ट्रिगरमधून शेतकऱ्यांना नऊ एप्रिलपर्यंत तीन हजार सातशे वीस कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आली. पण राज्याने केवळ पहिला हप्ता दिल्यामुळे नियमानुसार कंपन्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मंजूर भरपाईच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करत आहेत. या दोन ट्रिगरमधून मंजूर भरपाई तीन हजार चारशे तेहतीस कोटी रुपये आहे. त्यापैकी नऊ एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये जमा करण्यात आले, तर तीनशे सात कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, चार जोखीम बाबींमधून मंजूर भरपाई दोन हजार सातशे वीस कोटी स्थानिक आपत्ती, सातशे तेरा कोटी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, दोनशे सत्तर कोटी काढणी पश्चात नुकसान, अठरा कोटी पीक कापणी प्रयोग आधारित. आणि मित्रांनो, वितरित नुकसान भरपाई दोन हजार चारशे अठरा कोटी स्थानिक आपत्ती, सातशे आठ कोटी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. ही जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.